त्र्यंबकेश्वर येथे होमगार्ड बांधवांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील होमगार्ड पथकाचे कार्यकारी अधिकारी तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रभारी अधिकारी, समादेशक व समाविष्ट असलेले होमगार्ड जवान बांधव सेवानिवृत्त अधिकारी श्री बाळासाहेब गंगाधर मिंदे व श्री विलास मोहन क्षत्रिय होमगार्ड कार्यकाल पार पाडत त्यांनी परिपूर्ण त्र्यंबकेश्वर होमगार्ड संस्थेशी निगडित असून त्यांनी परिपूर्ण कार्य पार पाडले. त्याबद्दल श्री दत्तू संपत खाडे, प्रभारी समादेशक अधिकारी त्र्यंबकेश्वर, तसेच कार्यकारी लेखणी अधिकारी श्री केशव भाऊ निंबेकर, संपद सीद कैलास भाऊ शिंदे यांनी twenty four live Maharashtra news प्रतिनिधी श्री रामदास जाधव तोरंगण यांच्याशी संपर्क साधून तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील व पथकातील सर्व महिला, पुरुष होमगार्ड यांनी एकत्रित येऊन श्री बाळासाहेब शिंदे साहेब व विलास भाऊ मोहन क्षत्रिय साहेब यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन त्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम पार पाडला.
पण आपल्या अ, पथक निर्मितीपासून अ, मिंदे साहेबांनी
योगदान मिंदे साहेबांचं योगदान.
पथक निर्मितीपासून मिंदे साहेबांनी कामकाज बघितलेले आहे. खूप चांगले चांगले अनुभव आहे त्यांना आणि पथकासाठी त्यांनी खूप काही केलेले आहे. त्याच्यानंतर क्षत्रिय साहेबसुद्धा पथकासाठी एक त्यांचं अ, मोलाचं योगदान ठरलेलं आहे. या दोघांना सुद्धा आपल्या पथकाकडनं आज जरी ते सेवानिवृत्त होत आहेत, परंतु ते होमगार्डमध्ये कायमस्वरूपी असणार आहेत आणि त्यांना जेव्हा जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा तेव्हा ते आपल्याला इथं येऊन योग्य मार्गदर्शन करतील. त्याच्यानंतर त्यांना पुढे त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आपल्या पथकाकडून त्यांना शुभेच्छा देऊयात आणि त्यांना एक छोटासा निरोप या ठिकाणी आपण देत आहोत.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.